किती वाट झालं, किती वाट बघायची यांची. डोक्याला तापच आहे यांचा.
लयच उशीर झाला का?
जाऊ दे आता.
अहो किती वाढूल हा?
झाला उशीर जरा.
इतकं उशीर कसं?
तुमचा रोडच खराब आहे, त्याला मी तरी काय करणार?
अहो किती टायमिंग घालवला, माझ्या काळजाचं पाणी झालं की नुसतं. हा,
का बरं?
अहो पण आता आलोय ना, मग कशाला बोलण्यात वेळ घालवायचा, चला ना बघून घेऊ पटकन.
बोलण्यात नाही वेळ घालवायचं, पण चला ना आता.
हा चला.
हा,
जायचं लगेच?
हा लगेच जाऊ, कशाला वेळ घालवायचा.
गाडी बिडी इथं लावून चला आपली.
बरं चला.
हा बघ गाडी साईडला.
चल चल मॅडम इकडे, ही आपले. चला दाखवतो तुम्हाला आमचं रान क्वालिटी कसलं आहे. काले माती अख्खी. चला बघा कसं आहे.
तुम्हाला ती पैसे दिलेत ना आधी 2.5 लाख रुपये, म्हणलं बाकी सगळे द्यायच्या अगोदर एकदा वावर बघून घ्यावा.
हा, पण आता बघितलंय ना, ओके ना.
हा मग तुम्ही कमून निघताय?
इकतोय म्हणजे आमचं कलायला कोण नाही, नाही तर इकायला कशाला.
आणि सीताफळ कधी लावलेली तर?
ही सीताफळ कधीच लावलेत,
कधी कधीच लावलंय.
पण त्याला कटिंग केले म्हणजे चांगले येतात ना.
बर हा हा.
बरं, अहो पाणी येईल लय मोठे आपले.
पाणी बिणी आहे का व्यवस्थित? विहीर मोठी असू द्या पण पाणी राहतंय ना.
आणि ह्या वावल्यात ना असं पीक आहे, पिकलं ना म्हणजे मालच तयारच. तुमचा लय माल होणार तयार, म्हणजे प्यायचाच.
नाही नाही, चांगलं आहे चांगलं, काय अडचण नाही. मी एकदा त्यामुळेच म्हणलं पैसे द्यायच्या अगोदर सगळं बघून यावा कसं आहे काय नाही.
हा मग.
ओके ना, पण बघितलं ना तिकून मी तुम्हाला डायरेक्ट वावला यायला येईल, कोणाची अडचण नाही होणार.
रस्ता पण ओके ना पलीकडे साईडनी? आणि कोणा शेजारची अडचण काही? आणि जर कोण हां
अडचण झाली तर कुणी बोललं तर मला फोन करा. हा,
नाही, एकदा ती काय असेल ते सगळं लिहून घेणार मी तुमच्याकडून.
अहो तुम्हाला सही करून देतो माझे, बस का, यागली मन करून देतो अख्खे.
खरेदी खताचं कधी कर?
खरेदी खत कधी करायचं?
खत खत आता तुम्हीच आल्यावर करू की तुम्हीच.
बरोबर, पैशाचं करतो 1-2 दिवसामध्ये करून घेऊ आपलं ते.
पण ते नियोजन करा बाबा, कसं आहे आमच्या गालात द्यायला लागतात, नाही तर ते म्हणते नको विकू.
काय मोठं कोण नाही का घरात म्हणजे अजून?
गलत माझी मम्मी आहे फक्त आणि मोठा भाऊ आहे,
मग ते नाहीत का व्यवहार करणार काय?
मग तो
ती नाहीत. माझं मीच केलंय आता एकट्यानं स्वतः.
बरं बरं चालतं, काय अडचण नाही. एवढं घेऊन टाकू मग आता हाय ते.
घेऊन टाका, पण पैसे आधी द्या हातात.
हा देतो ना.
मग ज्या दिवशी पैसे देणार आहे ना त्याच दिवशी खरेदी खत पण करू ना.
मग ह्या साईडने तर ओके वाटलं, काय अडचण नाही. तिकडे वर जाऊन पण बघू एकदा कोपऱ्यांनी.
हा, वरचं बी बघा कसं तुम्हाला वाटन तसं करा.
चला.
चल, कसं आहे आमचं वावरं बिवरं कसं आहे?
नाही छान आहे एकदम, काय अडचण नाही.
हा, मिरचीची आलं रोप कशी आहेत?
नाही, हिरवगार आहे एकदम.
पाणी चांगलं आहे हा ना.
हिरीला ही बघितलं ना गिन्नी बोल हिरवगार.
येईल कशी फुल भरली ना,
हा नाही, पाणी बिणी सगळंच चांगलं आहे.
कुठं जायची गरज नाही तुम्हाला.
हम्म.
नाही काय अडचण नाही, भारी वाटलं एकदम.
मग
आणि झाड पण बघा ना सीताफळाचे.
हा सीताफळ काय थोडं हे केल्यावर वावर व्यवस्थित होते.
डोंकी कसा आहे आमचा डोंकी?
नाही छान आहे एकदम, काय अडचण नाही तुमचं.
पुतल्याचं नाव लुसी आहे आमचं.
नाही नाही काय अडचण.